शास्त्रामध्ये आणि त्याचे भारताला नवीन वैज्ञानिक त्यातून मिळतील.
बरोबर. ह्या ऑलिम्पियाडचं उद्घाटन करतेवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषण केलं होतं आणि या भाषणामध्ये त्यांनी अनेक मुद्द्यांचा परामर्श घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी भारताचं अंतराळ क्षेत्रातलं योगदान किंवा अंतराळशास्त्रातली आणि एकंदरीतच विज्ञानातली भारताची भूमिका याविषयी त्यांनी जास्त मतप्रदर्शन केलं, त्याच्यावरती भर दिला. त्यांनी एकंदर प्रोत्साहन दिलं. तर त्यांनी हे दिलेलं प्रोत्साहन, त्या प्रोत्साहनामुळे या ऑलिम्पियाडमध्ये सहभागी झालेले आपले भारतातले विद्यार्थी यांना कशा प्रकारे प्रेरणा मिळाली असेल असं तुम्हाला वाटतं?
भारतातले विद्यार्थी तर नक्कीच प्रेरित झाले असतीलच, पण त्याहून महत्त्वाचं मी सांगू इच्छितो की हे उद्घाटन सोहळा संपल्यानंतर अनेक देशांचे संघ मला येऊन भेटले आणि त्यांनी असं विचारलं की हे तुम्ही कसं शक्य केलं? सहजासहजी एखाद्या देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रप्रमुख ऑलिम्पियाडसारख्या स्पर्धेमध्ये उद्घाटनाचं भाषण देतो हे घडत नाही, फार रेअरली घडतं. आणि त्यांनी जे 8 मिनिटाचं भाषण केलं त्यात फक्त IOAA नाही पण त्याचबरोबर भारताची खगोलशास्त्रातली आणि अंतराळ विज्ञानाची प्रगती याच्यावरही भाष्य केलं. त्यामुळे सगळ्या देशाचे संघ खूप म्हणजे इम्प्रेस झाले होते की भारतात विज्ञानाला एवढं महत्त्व दिलं जातं आणखी राष्ट्रप्रमुखांना देखील त्या ह्या विषयावरच्या ऑलिम्पियाडसाठी उद्घाटन समारंभामध्ये भाषण द्यावं असं वाटतं.
बरोबर. त्यांनी